आपण जेव्हा कोणत्या तरी कंपनीचा शेअर घेतो ना, तेव्हा आपण फक्त काहीतरी आकडे, नंबर्स विकत घेत नाही. आपण त्या कंपनीचे भागीदार बनतो. हो, खरंय. शेअर बाजार म्हणजे केवळ रोजची खरेदी विक्री, ट्रेडिंग, चार्ट बघणं आणि नफा तोटा नाहीये. तो म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने एखाद्या भल्या मोठ्या BusinessChiMalki घेण्याचं ठिकाण आहे. उदाहरणार्थ बघा, समजा तुम्ही रिलायन्सचा एक शेअर घेतला झालात की लगेच तुम्ही त्या कंपनीचा एक चिमुकला का होईना पण मालक. कंपनी जेव्हा जबरदस्त नफा कमवते, तेव्हा तुमच्या त्या शेअरची किंमत आपोआप वाढते आणि कधी कधी तर तुम्हाला डिव्हिडंड म्हणजे नफ्यातला वाटा सुद्धा मिळतो, थेट तुमच्या बँक अकाउंटमध्ये. म्हणजे बघा ना, तुम्हाला कुठलं ऑफिस टाकायची गरज नाही, कोणाला नोकरीवर ठेवायची गरज नाही, ना प्रॉडक्ट बनवण्याची चिंता. पण तरीही तुम्ही एका यशस्वी आणि मोठ्या बिझनेसचे सहमालक, को ओनर आहात. हेच आहे शेअर बाजाराचं खरं पॉवर. फक्त पैशातून पैसे कमवायचे नाहीत, तर मालकी हक्क मिळवायचा आहे. शेअर बाजारात गुंतवणूक करणं म्हणजे आजच्या तुमच्या लहानशा बचतीतून उद्या एक मोठा आणि चांगला छोटा बिझनेस उभा करायची संधी आहे. इतकं साधं सोपं गणित आहे. मग आता विचार करा, तुम्ही फक्त रोजचे ग्राहक, कस्टमर राहणार आहात का, की मालक बनून कमाई करणार आहात? गुंतवणूक करा, कारण इथे शेअर बाजारामध्ये तुम्ही विकत घेतलेला प्रत्येक शेअर म्हणजे एका यशस्वी बिझनेसची मालकीची पावती आहे.